नमस्कार मित्रांनो, मी GAUTAM WAVHAL माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे वाघनखं एक भावनिक खेळ आणि त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. आता नेहमीप्रमाणे तुमच्या मनात जर प्रश्न निर्माण झाला असं असतील की वाघनखं आज काय प्रकार आहे, भावनिक खेळ कोण करते, कोणाच्या भावनेशी खेळते, कशासाठी खेळते, असे विविध प्रश्न जर तुमच्या मनामध्ये निर्माण होत असतील तर तुम्हाला हा व्हिडिओ बघायचा आहे आणि त्यातून या प्रश्नाची उत्तरं जर मिळत असतील तर ती कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहायची आहे. तर मित्रांनो, चला बघा, शेजारी जो व्हिडिओ दाखवतोय मी तुम्हाला तो जर बघितला तर तुमच्या लक्षात येईल त्यामध्ये जी काही अरेंजमेंट दिसते, एक मोठा प्रोग्राम होताना दिसतोय आणि तो प्रोग्राम कधी होतोय तर आज आहे शुक्रवार दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस आणि या दिवशी या सातारा या ठिकाणी खूप मोठा प्रोग्राम होतोय आणि तो प्रोग्राम जो होतोय त्या प्रोग्रामला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार हे सुद्धा येत आहेत. आणि मग हे बघितल्यानंतर मित्रांनो तो प्रोग्राम कशाचा आहे हाही प्रश्न निर्माण होतो. तर तो प्रोग्राम जो आहे तो हे शेजारी मी दाखवतोय ते आहे वाघनखे आणि याला वाघनखे एक शस्त्र आहे, पोलादी शस्त्र आहे, त्याला वाघनख म्हणतात आणि त्याच्या प्रदर्शनाचा हा प्रोग्राम आहे. आणि मग तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल की या वाघनखासाठी एवढा मोठा इव्हेंट कोण करतंय, तर या महाराष्ट्र राज्यामध्ये स्थित असलेलं सरकार म्हणजे भारतीय जनता पार्टीचं, अर्ध शिवसेनेचं, अर्ध राष्ट्रवादीचं, या सरकारने हा एवढा मोठा इव्हेंट केलाय आणि तो का केलाय तर मित्रांनो लंडन या ठिकाणी असलेलं अल्बर्ट आणि व्हिक्टोरिया जे म्युझियम आहे त्या ठिकाणावरून भारतीय जनता पार्टीचे जे काही सुधीर मुनगंटीवार जे काही मंत्री आहेत यांनी ही वाघनखं सतरा जुलै दोन हजार चोवीसला मुंबईत आणली. त्याचं खूप मोठ्या प्रमाणात स्वागतही झालं आणि अठरा जुलैला मुंबईवरून सातारा या ठिकाणी ही वाघनखं पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये तिथपर्यंत पोहोच करण्यात आली आणि आज शुक्रवारी त्याचा मोठा कार्यक्रम होतोय. आता तुमच्या मनामध्ये वाटतच असेल की तुमच्या मनात प्रश्न निर्माण झाला असेल वाघनखाचा एवढा मोठा काय कार्यक्रम घ्यायची गरज आहे. आणि मित्रांनो तेच आपल्याला पाहायचंय आणि ते पाहण्यासाठी आपल्याला शिवकाळामध्ये किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये इतिहासामध्ये डोकावं लागणार आहे. तर बघूया काय विषय आहे. मित्रांनो, विषय असा झालाय, की या भारत देशामध्ये ज्या काही मुघल, कुतुबशाही, मुघलशाही, आदिलशाही या ज्या काही शाह्या होत्या त्याच वेळेस शिवाजी महाराज आपलं जे आता महाराष्ट्र आहे याच्यामध्ये स्वराज्याचा कारभार चालू केला. आणि त्यावेळेस आदिलशाहीला असं वाटलं की आपल्या स्वराज्याला शिवाजी महाराजांपासून धोका होऊ शकतो, म्हणून शिवाजी महाराजांचा आत्ताच बंदोबस्त करणं गरजेचं आहे. म्हणून आदिलशहाच्या दरबारातील म्हणजे विजापूर येथील दरबारातील एक धाड धिप्पाड शरीर यष्टीचा सरदार हा महाराष्ट्रावर कूच करून पाठवण्यात आला आणि ते स्वराज्यावर आलेलं खूप मोठं संकट होतं. आणि या संकट आलेलं पाहताना मग शिवाजी महाराजांनी युक्तीने जे काही आताचं सातारा आहे त्या ठिकाणी असलेलं वाई जे यामध्ये जो काही प्रतापगड आहे त्या प्रतापगडाच्या ठिकाणी या दोघांची भेट ठरली आणि भेटीमध्ये जो शामियाना उभारला त्यामध्ये अफजल खान आणि शिवाजी महाराज जर बघितलं तर समोरासमोर येतात. अफजल खान आपल्याला दगाबाज दगाफटका करू शकतो हे महाराजांना माहीत होतं, त्यामुळे त्यांनी अगोदरच अंगरख्यामध्ये जी हे शस्त्र दाखवले आपल्याला पोलादी हे लपवलेलं होतं आणि जशी गळाभेट होते तसं अफजल खान शिवाजी महाराजांना दाबून मारणार किंवा त्यावर खंजर मारून मारणार हे लक्षात आल्यानंतर शिवाजी महाराजांनी ते हत्यार बाहेर काढतात ही वाघनखं आणि अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला जातो. तो दिवस होता दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ. म्हणजे स्वराज्यावर आलेलं संकट खूप मोठं संकट हे शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये किंवा त्यांच्या वयाच्या बत्तीसाव्या वर्षी त्यांनी त्या संकट संपुष्टात आणलं असं म्हणावं लागेल. आणि ते जर गोष्ट बघितली तर मग एवढा मोठा बलाढ्य अफजल खान मारला शिवाजी महाराजांनी कशाने, तर त्या वाघनख्याने मारला. आणि मग वाघनख हे हत्यार एवढं प्रसिद्ध झालं आणि तसंच वाघनख मग वेगवेगळ्या ठिकाणी बनवली गेली. मग प्रश्न निर्माण होतो की शिवाजी महाराजांनी जे काही हत्यार वाघनख वापरली ती वाघनख आहेत कुठं आहेत, नेमकी गेलीत कुठं? आणि मग आत्ता याच वाघनखाचा आधार घेऊन हे भारतीय जनता पार्टीचं सरकार जर हा इव्हेंट करत असेल तर मग इतिहास संशोधक आणि ही राजकीय मंडळी यांच्यामध्येच तंटा सुरू झालाय. आणि इंद्रजित सावंत जे आहेत ते तर असं सांगतायत की ही वाघनख शिवाजी महाराजांनी वापरलेली नाहीच आहेत.
ऐकायचंय? ऐका.
आता त्याला साधारण चाळीस पंचेचाळीस वर्ष झाली. तिथं त्यावेळेला ती आलेली आहेत. ती वाघनखं शिवाजी महाराजांच्या नंतर किंवा दोनशे वर्षापूर्वी, दीडशे वर्षापूर्वी तिथं ठेवलेत असा भाग नाही. ती आता तीस चाळीस वर्षापूर्वी त्या संग्रहालयाला प्राप्त झाले, ती वाघनखं ते आणतात. खरं तर या संग्रहालयाकडं एकूण सहा अशी वाघनखं आहेत की जी शिवाजी महाराजांची, शिवाजी महाराज वाघनखं आणि शिवाजी महाराज हे एक समीकरण आहे. वाघनखं अफजल खानाला मारताना शिवाजी महाराजांनी वापरली आणि त्यानंतर ते शस्त्र जगविख्यात झालं. त्यामुळं तुम्ही फक्त या व्हिक्टोरियन अल्बर्टमध्ये तर सहा आहेत, तुम्ही जगातल्या कोणत्याही संग्रहालयात जावा त्याच्यामध्ये ही वाघनखं उपलब्ध आहेत. कोल्हापूरच्या संग्रहालयात जावा, दोन अस्सल वाघनखं आहेत. साताऱ्याच्या शासकीय संग्रहालयात वाघनखं आहेत, मुंबईच्या संग्रहालयात वाघनखं आहेत शिवाजी महाराज जे आहे त्याच्याकडे. जगातल्या सगळ्या संग्रहालयातनी जवळजवळ ही वाघनखं आहेत, पण ती सगळीच वाघनखं शिवाजी महाराजांची नाही आहेत. शिवाजी महाराजांनी अफजल खानाला वापरलं, वाघ मारल्या त्यावेळेला जे वाघनखं वापरलं तशा पद्धतीची स्पेसिमन असं म्हटलेलं आहे त्याला सगळ्यांनी. हे व्हिक्टोरियन अल्बर्ट म्युझियमने तर तेच म्हटले, तशा पद्धतीची आहेत, ती नाही आहेत.
ऐकलं? एवढंच काय, पण इंद्रजित सावंतांनी जे काही म्हणणं मांडलं की राजकीय मंडळी हे राजकारणच करतायत आणि संसदेमध्ये उत्तर देताना सुधीर मुनगंटीवार जे आहेत ते काय म्हणतायत की आम्ही पण म्हणत नाही ही वाघनखं शिवाजी महाराजांनी वापरलेली आहे, मग जर वापरलेली नसतील तर मग आणलीत कशासाठी? ऐका.
किंवा अनेक वाघनख आहे, पण अठराशे पंच अठराशे पंच्याहत्तर मध्ये ही जी बॉक्स तयार केली गेली आहे ती इतर कोणत्याही वाघनखाच्या संदर्भामध्ये नाही आणि म्हणून हा प्रश्नही गैर आहे. आणि कोणीही इतर वाघनखाबद्दल हा दावा केला नाही की हे छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेली वाघनखा आहे.
जी आर मध्ये कशाला लिहिताय ना शिवाजी महाराजांची वाघनखं आहेत म्हणून? जी आर मध्ये तुम्ही जर ती शिवाजी महाराजांची वाघनखं असं लिहिताय, सार्वजनिक भाषणांमध्ये तुम्ही बोलताय, टीव्हीच्या ह्याच्यात बोलताय, मग ती शिवाजी महाराजांची नाहीत असं शेवटच्या निवेदनात म्हणताय म्हणजे काय?
या संदर्भात ज्या इतिहासकारांनी प्रश्न केला त्यांनी स्वतःच्या पुस्तकामध्ये या वाघनखाला महाराष्ट्र सरकारने आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हे
ऐकलं? मग मित्रांनो प्रश्न निर्माण होतो की जर शिवाजी महाराजांनी ही वाघनखं अफजल खानाला मारण्यासाठी काढलेली वापरलेली नसतील तर मग ती इंग्लंडवरून इथे आणणं याचं कारण काय की ती वाघनखं आपल्याकडे नसलीच पाहिजे तशी, म्हणून हे सरकार तिथून आणतंय, तर योग्य गोष्ट आहे. परंतु अशी वाघनखं मुंबईच्या म्युझियममध्ये आहेत, कोल्हापूरच्या म्युझियममध्ये आहेत, नागपूरच्या म्युझियममध्ये आहेत, सातारच्या म्युझियममध्ये आहेत, परंतु मग यांनी लंडनवरून ही आणायचं कारण काय?
तर याच्यामध्ये यांना फक्त आणि फक्त लोकांना भावनिक बनवायचा प्रश्न निर्माण केलाय. कारण इंग्लंडवरून ही वाघनखं आणायची, कोट्यावधी रुपये घालवायची, कारण काय तर त्याचा गाजावाजा सरकारला करायचा आहे. कारण अशी वाघनखं तर आपल्याकडे आहेत ना, मग आपल्याकडे अवेलेबल असतानाही तिथून का आणायची? आणि मग त्याची सत्यता पडताळून पाहण्यासाठी इंद्रजित सावंत सारखी मंडळींनी पुढे सरसावली आणि त्या जे म्युझियम आहे त्या म्युझियमचे जे डायरेक्टर आहेत त्यांच्याशी पत्रव्यवहार केला, परंतु त्यांनी सुद्धा सांगितलं की आमच्याकडे अजून अशी वाघनखं आहेत आणि आम्ही पुष्टीच देत नाहीत की ही वाघनखं महाराजांनी वापरलेली आहेत म्हणून. आणि त्यांना दोन पत्र तिकडून पाठवण्यात आली आणि त्यावर ते काय म्हणतायत ऐका.
शिवाजी महाराजांची नाही आहेत. पण मी त्याच्यासाठी ठोस पुरावे सुद्धा आपण गरजेचं असतं इतिहास मांडताना किंवा एखादी गोष्ट सांगताना. तर मला दोन पत्र व्हिक्टोरियन अल्बर्ट म्युझियमचे आलेले आहेत. एक एक मार्च आणि हे एकोणीस जूनला पत्र आले एक दोन हजार चोवीसला. आणि या दोन्ही पत्रांमध्ये ही वाघनखं शिवाजी महाराजांची आहेत असा कोणताही पुरावा त्या व्हिक्टोरियन अल्बर्ट म्युझियमकडे सुद्धा नाही असं स्पष्ट त्यांनी नोंदवलेलं आहे. इतकंच नाही तर ही गोष्ट त्यांनी महाराष्ट्र शासनाच्या ज्या वेळेला ते लोन ॲग्रीमेंट करायला गेले होते मंत्री, त्यावेळेला त्यांना त्यांनी अगदी सांगितलेलं आहे की वाघनखं शिवाजी महाराजांचे आहेत, याच्याबद्दल अनसर्टनिटी आहे, याच्याबद्दल कोणतेही पुरावे नाहीत, हे त्यांनी त्यांच्या निदर्शनास आणलेलं होतं. आणि ज्या वेळेला ही वाघनखं भारतात येतील आणि ज्या ठिकाणी ती डिस्प्ले होतील त्या ठिकाणी अशा पद्धतीचं लेबल लावणं सुद्धा त्यांनी त्यांच्या बंधनकारक केलेलं आहे त्या लोन ॲग्रीमेंटमध्ये, हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आणि तसं पत्र व्हिक्टोरियन अल्बर्ट म्युझियमचे जे डॉक्टर थर्स्टन हंट नावाचे डायरेक्टर आहेत त्यांनी मला पाठवलेलं आहे. म्हणजे जे यांच्याकडून ती वाघनखं आणायला लागले तेच सांगतात की वाघनखं शिवाजी महाराजांची नाहीत.
ऐकलं की ही वाघनखं शिवाजी महाराजांनी वापरलेली नाहीत आणि ती कोणीही म्हणत नाही किंवा त्याला पुष्टी देत नाही. जर मग हे खरं असेल तर भारतीय जनता पार्टीच्या मंडळींनी एवढा मोठा इव्हेंट करायचं काय कारण आहे? आणि मग इकडं तर सातारमध्ये ज्यावेळेस ही वाघनखं येतात, शंभूराज देसाई हे असं म्हणतायत वाघनखाचं पुनरागमन महाराष्ट्रात होणं ही प्रेरणादायी गोष्ट आहे, अगदी बरोबर आहे आणि त्याचं वारशाप्रमाणे स्वागत केलं जाईल. आणि म्हणून आज ढोल ताशाच्या गजरामध्ये किंवा खूप मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी होतोय. पण मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न निर्माण होतोय की ही वाघनखं जर महाराजांनी त्याला स्पर्श केलेला असेल किंवा महाराजांचा स्पर्श त्या वाघनखाला झाला असेल तर ती या भारत देशातील, या महाराष्ट्रातील जी जनता महाराजांना मानते त्या लोकांसाठी ही पर्वणी ठरली असती की महाराजांचा स्पर्श झालेला आहे त्या गोष्ट त्या वाघनखाला, आणि ती वाघनखं आज दोन दिवसाची चार दिवसाची नाहीत तर या गोष्टीला साडेसातशे वर्ष होत आहेत, म्हणून ती एक अविस्मरणीय गोष्ट ठरली असती. परंतु ते तसं होताना दिसत नाहीये.
की कोणीच म्हणत नाही ही वाघनखं महाराजांनी वापरलेली आहेत म्हणून. आणि मग ही मंडळी मात्र असं का करतायत, तर ही मंडळी पैशाचा अपव्यय करतायत, कोट्यावधी रुपयाचा चुराडा करतायत. बरं, ती वाघनखं जी आणतायत ती दहा महिन्यासाठी सातारमध्ये राहणार आहेत आणि ती दहा महिने राहिल्यानंतर तीन वर्षांनी परत ती व्हिक्टोरिया म्युझियमला वापस करायची आपल्याला, ती भाडे तत्वावर आणली जात आहे. फक्त पैशाचा अपव्यय यामधून दिसतोय. आणि हे मीच म्हणत नाहीये, तर ते इंद्रजित सावंतच काय म्हणतायत इतिहास संशोधक, तुम्ही ऐका ते.
आता एक मराठीत शब्द वापरतात येतात की भामटेगिरी करणं म्हणजे फसवणूक करणं, तशा पद्धतीची फसवणूक ते करत असतात. मागच्या वेळेला सुद्धा शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा दिनाला साडेतीनशे वर्ष झाली मागच्या वर्षी, म्हणून एक वर्ष अगोदरच त्यांनी साजरं करायला सुरुवात केली. ते करताना सुद्धा ठोस कुठलेच कार्यक्रम घेतले नाहीत. शासकीय पैशाचा अपव्यय केला, लोकांच्या पैशाचा अपव्यय केला. आणि तसंच शिवाजी महाराजांची जी गोष्ट नाही आहे ती वाघनखं मी परत आणतोय म्हणजे मी किती शिवप्रेमी आहे असं दाखवण्याचा त्यांचा एक भाग भाग आहे. पण मतांसाठी जर ते हे करत असतील किंवा स्वतःच्या फायद्यासाठी स्वतःची प्रतिमा निर्माण करण्यासाठी करत असतील आणि त्याच्यासाठी खोट्याचा असत्याचा आधार घेत असतील तर महाराष्ट्रानं अशा खोटं सांगणाऱ्यांना वारंवार उघडं पाडलेलं आहे. आणि आज सुद्धा तशा पद्धतीनंच हे पत्रच त्यांना उघडं पाडतंय. व्हिक्टर अँड अल्बर्ट म्युझियमचं पत्र त्यांना उघडं पाडतंय की तुम्ही किती खोटं बोलताय. आणि त्यांनी सांगून तुम्ही परत तिकडं आल्यानंतर परत प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगताय की बघा शिवाजी महाराजांचे त्या डबी लिहिलंय, ह्याच्या लिहिलंय. अरे हेच सांगते ना, तू संचालक खोटा आहे का मग तुम्ही खोटे आहे, करार करायला गेला. आणि तेच एवढंच नाही तर तीस तीस कोटी रुपये भाडं देऊन आणायला लागला तीन वर्षासाठी फक्त गोष्ट आणता ती. शिवाजी महाराजांची असेल नसेल ठीक आहे, आणा तुम्ही परत कायमस्वरूपी आणा ना. तीस वर्षासाठी कुठलं, तीन वर्षासाठी कुठं आणाल, तीन फक्त तीन वर्षासाठी तुम्ही इतके कोटी रुपये खर्च करणार. ती त्यासाठी संग्रहालय होणार आहात, डिस्प्ले करणार आहात, ते डिस्प्लेचं कॉन्ट्रॅक्ट तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेरच्या कुठल्या तर कंपनीला देताय. सात सात कोटी रुपयाचे पैसे कशासाठी खर्च करायला लागले? त्या व्हिक्टर अँड अल्बर्टमध्ये मध्ये जिथं ती वाघनखं होती तिथं लोक जाऊन सहज फोटो काढू शकत होती त्या कपाटाजवळ, तिथं व्हिडिओ करू शकत होती. आत्ता केलेले आहेत महिन्याभरापूर्वी लोकांनी, दोन महिन्यापूर्वी तुम्ही बघा. आणि इथं त्याचं कौतुक किती, याला सुरक्षा व्यवस्था काय, त्याला स्ट्रॉंग रूम काय, त्यासाठी सात सात आठ आठ कोटी रुपये खर्च काय, हे काय चाललंय काय? शिवाजी महाराजांच्या नावाचा फायदा घेऊन तुम्ही स्वतः फायदा घेताय का, अशी एक शंका आहे माझ्या मनात.
ऐकलं की फक्त आणि फक्त पैशाचा अपव्यय करायचा आहे आणि भावनिक मुद्द्याशी खेळायचंय. कसला भावनिक मुद्दा आहे
जी दिशाभूल केली नाही शिवाजी महाराजांच्या बद्दल तशी दिशाभूल हे मंत्री आणि हे शासन करत आहे. शिवप्रेमींच्या भावनाशी हे खेळत आहे.
मित्रांनो? महाराजांच्या काळामध्ये जो काही सोळाशे एकोणसाठचा काळ आहे तो काळ म्हणजे तलवारीच्या टोकावर राज्य निर्माण केले जायचे. जो बलाढ्य असेल, ज्याच्याकडे सैन्य असेल तो शेजारच्या राज्य जिंकून घ्यायचा.
आणि त्याच्यामध्ये हा घडलेला प्रसंग, अफजल खान चालून आला, त्याला मारला, त्या वाघनखाला स्पर्श महाराजांचा झाला, ते एवढं मोठं प्रसिद्ध झालं, त्यामुळे अशा असंख्य वाघनखं निर्माण झाली. म्हणजे लोकांनी प्रत्येक ठिकाणी ती तयार निर्माण केली गेली आणि म्हणून ती वाघनखं ही मंडळी त्या वाघनखांना महाराजांचं नाव जोडतायत आणि महाराजांचं नाव जोडलं की पुन्हा राज्यकारभार, पण तो राज्यकारभार तरवारच्या टोकावर. आताचा राज्यकारभार जर बघितला तर आपण लोकशाहीमध्ये आहोत, लोकांचं मतदान आपल्याला मिळालं पाहिजे. आणि भारतीय जनता पार्टीचं तर आपल्याला माहीतच आहे, भारतीय जनता पार्टीला भावनिक मुद्द्याला हात घातल्याशिवाय त्यांचं राजकारण होतच नाहीये. दोन हजार चौदाच्या अगोदरही बघा किंवा दोन हजार चौदाला सत्ता मिळाली, राम मंदिर हा भावनिक मुद्दा बनवला, परंतु राम मंदिर बांधताना तेथील लोकांची, सजीव लोकांची घरं तोडली आणि त्या ठिकाणी मूर्तीसाठी एक भव्य मंदिर बांधलं. हे जर बघितलं, जाती जातीमध्ये तेढ निर्माण केली, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण केली, हे जर बघितलं तर हिंदू मुस्लिम असेल, जाती जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करणं असेल, मग यांचं जे काही राजकारण आहे हे फक्त जात आणि धर्मावर आधारित आहे. आणि मग ते जर जमत नसेल आता सध्या, कारण त्यांनी जर बघितलं तर दोन हजार चोवीस मध्ये यांचं केंद्रातलं सरकार दोन लोकांचं टेको घेऊन तयार झालंय, चारशेचा नारा सुद्धा यांचा पूर्ण झालेला नाहीये. हे जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये आता सरकार येईल की नाही याची शंका त्यांना आहे आणि ते सरकार आणण्यासाठी अगोदरच दोन पक्ष फोडून हे बसलेले आहेत, तरीही सरकार येऊ शकणार नाही. म्हणून की काय आता एका महापुरुषाच्या नावाचा वापर करायचा आहे. आणि आपल्याला माहीतच आहे की विविध राजकीय पार्ट्या आहेत, त्यांनी अशीच महापुरुष असतील, राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलेले मोठमोठे नेते मंडळी असतील, हे मंडळी आपल्याकडे किंवा आपल्या पक्षाकडे घेतलेली आहेत आणि त्यांच्या नावावर हे कारभार करतायत. असंच भारतीय जनता पार्टीला आत्ता जर बघितलं तर दोन महिन्यावर निवडणूक आलेल्या आहेत. आणि मग मित्रांनो, आत्ता ती वाघनखं आणून महाराष्ट्रातील जनतेला जनतेच्या भावनेशी खेळायचंय का? कारण वाघनख आणणं, वाघनख कश कशाची कशासाठी, तर ती शिवाजी महाराजांनी वापरली. कुठं वापरली तर स्वराज्यावर संकट आलं म्हणून अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला, अफजल खानाला मारला आणि ते संकट टाळलं. मग आत्ताही वाघनखं आणून महाराजांच्या नावाशी जोडायचे. महाराष्ट्रामध्ये असलेला आरक्षणाचा प्रश्न तो सुटलेला नाहीये, खूप मोठा समाज रस्त्यावर उतरतोय. अशी गोष्ट घडत असताना वाघनखाचा प्रश्न महाराजांच्या नावाशी जोडायचा आहे आणि मग आपल्याला त्याचा फायदा करून घ्यायचा आहे, असा तरी भारतीय जनता पार्टीचा हेतू नाही ना. आणि मग दोन हजार चौदा पासून यांनी जो आतापर्यंत कारभार केला तो मग तो बेरोज बेरोजगारी असेल, महागाई असेल, हे सर्व यांना बाजूला सोडून महाराजांचं नाव घेऊन महाराजांच्या वाघनखाशी त्यांचा संबंध जोडून एक भावनिक मुद्दा करून लोकांची मतं आपल्याला मिळावीत आणि पुन्हा सत्ता मिळावी, हे तर यांचं धोरण नाही ना. की त्यावेळेस महाराजांनी आलेलं संकट, कारण महाराजांच्या काळामध्ये जर बघितलं तर मुस्लिम राज्यकर्ते जास्त होते, शिवाजी महाराज हा हिंदू राज्यकर्ता आहे. आणि मग असं असताना हिंदू मुस्लिम आत्ता जर भारतीय जनता पार्टीला त्यांच्या विचाराप्रमाणे हिंदू मुस्लिम दाखवायचं असेल आणि पुन्हा जर राजकारण करायचं असेल तर महाराज शिवाजी महाराज कोणाला बनवणार आणि अफजल खान कोणाला बनवणार? म्हणजे पुन्हा मतासाठी हिंदू मुस्लिम ध्रुवीकरण ही मंडळी करणार आहेत का? अशा विविध प्रश्न यामधून निर्माण होत आहेत मित्रांनो. आणि मग असं जर बघितलं तर असं वाटतं की खरंच ही मंडळी मतासाठीच लोकांच्या भावनिक खेळ करतायत आणि एका महापुरुषाच्या नावाचा किंवा त्यांनी वापरलेल्या हत्याराचा संबंध जोडण्याचा प्रयत्न करतायत आणि महाराष्ट्रातील तमाम जनता जी शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांना मानते त्यांच्या भावनेशी खेळून ही वाघनखं पुढं आणून एक इव्हेंट करून ह्या लोकांच्या भावनेशी खेळून पुन्हा आपलं राजकारणाची पोळी भाजण्याचा तर प्रयत्न करत नाहीत ना. आणि मग जर असं होत असेल तर मित्रांनो फक्त हे मीच म्हणत नाहीये, तर इंद्रजित सावंत काय म्हणतायत ऐका,
कधीच महाराष्ट्राच्या कुठल्याच मंत्र्यानं, कुठल्याच शासनानं जी दिशाभूल केली नाही शिवाजी महाराजांच्या बद्दल, तशी दिशाभूल हे मंत्री आणि हे शासन करत आहे. शिवप्रेमींच्या भावनाशी हे खेळत आहे.
ऐकलं? आणि जर मग असं असेल तर शेवटी प्रश्न निर्माण होतो की एवढ्या लांबवरून किंवा एवढे कोट्यावधी रुपये घालून जर ही वाघनखं इथं आणली जात असतील, ही राजकीय मंडळींची भावना जर शुद्ध असेल तर चांगलीच गोष्ट आहे. परंतु खरंच महाराजांनी जो काही वाघनखं वापरली अफजल खानाचा कोतळा बाहेर काढण्यासाठी, ती वाघनखं आहेत की नाही? तुम्हाला काय वाटतं? चला मित्रांनो, इतिहास संशोधक इंद्रजित सावंतच काय म्हणतायत ऐकूया.
बेचाळीस पर्यंत ती वाघनख ही सातारा छत्रपतींच्या घरात होती.
जलमंदिरात त्यांचं जे काय तिथं होती आणि ती अनेक लोकांनी त्या ठिकाणी जाऊन बघितल्याचे पुरावे आहेत आणि त्यांनी ते त्याच वेळेला ग्रंथात लिहिलेलं आहे. एवढंच नाही तर एकोणीसशे नऊचा जो मॉडर्न रिव्ह्यू नावाचं जे एक मासिक निघायचं त्याच्यामध्ये तिथले फोटो सुद्धा छापलेले आहेत त्या वाघनखांचे आणि ते पब्लिकली झालेत, पब्लिक डोमेनमध्ये आहेत. सहा सात महिन्यापूर्वीच आम्ही ते पब्लिक डोमेनमध्ये दिलेले आहेत. त्यामुळे ही वाघनखं भारताच्या सीमा ओलांडून शिवाजी महाराजांची अस्सल वाघनखं गेलेली नाहीत आणि व्हिक्टर अल्बर्ट म्युझियममध्ये ती नाहीच नाहीत, हे आता सिद्ध झाले.
ऐकलं की वाघनखं ही महाराष्ट्रातच आहेत, तीही साताऱ्यामध्ये आहेत आणि त्याचे प्रूफ सुद्धा आहेत. मग जर सगळं एवढं होतं मग या राजकीय मंडळींना माहीत नाही का की वाघनखं साताऱ्यातच आहेत आणि तीच वाघनखं जर शोधली असती आणि ही महाराजांनी स्वतः वापरलेली नखं वाघनखं आहेत की दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला अफजल खानाचा पुतळा बाहेर काढला, त्या वाघनखांना महाराजांच्या हाताचा स्पर्श झालेला आहे, महाराजांनी स्वतः वापरलेली आहे. परंतु असं न करता इंग्लंडमध्ये असलेले एक प्रतीक वाघनख इथं आणायचा, एवढा इव्हेंट करायचा, कोट्यावधी रुपये खर्च करायचा, म्हणजे हा फक्त आणि फक्त निवडणुकासाठी किंवा आपल्या राजकीय पोळी भाजण्यासाठी हा भारतीय जनता पार्टीने केलेला इव्हेंट आहे. आणि म्हणून मित्रांनो, शिवाजी महाराजांनी वापरलेली वाघनख ही ती नाहीत हे माहिती असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीचे मंत्र्यांनी हा जो काही मोठा इव्हेंट केलाय त्यालाच आपण खेळ म्हणतोय. आणि महाराजांच्या नावाशी, महाराजांचं नाव घेऊन त्या येथील लोकांच्या भावनेशी ही मंडळी खेळतायत, म्हणून मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. तुम्हाला वाटतंय का भावनेशी खेळतायत? तुमचं मत काय आहे ते कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा आणि कळवा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.